नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग पंधरावा. त्या अधिकाऱ्याच्या मानेच्या शिरा ताठरल्या. तर्जनीने धमकावीत तो किंचाळला, तुर्कस्थानची सीमा बंद आहे. तुम्ही त्या गेटने बाहेर जाल तर पुन्हा परतू शकणार नाही. मी सांगतो ते ऐकायला येत नाही का? माझे ऐका आणि आल्या पावली परत जा. मी दोन मिनिटात जाणार आहे. पक्का विचार करून सांगा. सूर्य अस्ताला चालला होता. इतके दिवस परिश्रम करून आम्ही सीमेवर आलो होतो. घाईघाईत आम्ही म्हणालो, आम्ही जाणार, तुर्कस्थानात जाणार. रागाने पेटून त्या अधिकाऱ्याने सैनिकांना गेट उघडण्यास सांगितलं. जसे आम्ही जाऊ लागलो तसे तो भाकीत करू लागला, मूर्ख कुठले, तुम्ही काही जिवंत परत येणार नाही. रायफली हातात घेऊन सैनिक उभे होते. आम्ही आत जाताच तो पोलादी दरवाजा धाडकन बंद झाला. आम्ही हळूहळू वाट काढीत पुढे जाऊ लागलो. दोन देशांच्या सीमाभागातील हा निर्मनुष्य प्रदेश खरोखरीच इतका निर्मनुष्य होता की असा निर्जन प्रदेश मी आजपर्यंत पाहिला नव्हता. दोन शत्रू देशांमधील हा तट तटस्थ प्रदेश होता. सूर्यास्त होत होता. काही अंतरावर ओसाड जमिनीवरून एक साप सरपटत जाताना मी पाहिला. पानझडी झालेले काही वृक्ष संत्री उभे राहतात तसे आमच्या मार्गात उभे होते. आता अंधार दाट होत चालला होता. एरवी पर्यटकांकरता हा दैनंदिन वापराचा मार्ग होता, पण कॉले कॉलराच्या साथीमुळे तसेच ग्रीस सीमा बंद केल्यामुळे यात्रा या रात्री अगदीच निर्जन झाला होता. आमची स्थिती खरोखरच धोकादायक होती. एकतर मिट्ट काळोख आणि त्यात आम्ही पायी चाललो होतो. सांगाड्यासारखे दिसणारे काहीतरी माझ्या दृष्टीस पडले, पण ती शुष्क हाडं माझ्या साथीदारांना दाखवण्याचे धाडस माझ्यात नव्हते. मला आतून चिंता खाऊ लागली होती. तुर्कस्थानाची सीमा खरोखरच बंद असती तर? दूतावासात आम्हाला सांगितलं होतं की सीमा बंद नाही, पण ही गोष्ट आठवड्यापूर्वीची होती. आम्हाला या निर्मनुष्य प्रदेशातच मृत्यूची वाट पाहत बसावं लागलं तर? अंधार आणि थंडी आता एक अधिकच वाढली होती. मधूनच शांतता चिरत कोल्ह्यांचे ओरडणे ऐकायला येत असे. आम्ही पुढे निघालो. त्यावेळी मला आठवलं, अथेन्समधील एका दुकानदाराने सांगितलं होतं की या जमिनीच्या पट्ट्यात ग्रीक यादवी युद्धाच्या वेळी पेरण्यात आलेले अनेक सुरुंग आहेत, जे अजूनही तसेच आहेत. तो म्हणाला होता, एक सुरुंग फुटला तर सरळ अख्खा पाय उखडला जाऊ शकतो आणि तुमच्याच पायातील बुटाचे तुकडे पायाच्या खोबणीत रुतून बसतात. हे आठवताच माझा थरकाप उडाला. प्रार्थना करीत करीत मी एक एक पाऊल उचलत होतो. आमच्यापैकी कोणाची ब्र देखील काढण्याची बिशाद नव्हती. काळ्याकुट्ट अंधारातून केलेला तो चार किलोमीटरचा प्रवास आमच्यासाठी अक्षरशः मृत्यूच्या खोऱ्यातून केलेला ठरला. मी थंडीने पार गारठून थरथरत होतो. अगदी निराश आणि अस्वस्थ होतो. ही रात्र कधीच संपणार नाही असं वाटत असतानाच काही अंतरावर एक प्रकाशाचा आभास झाला.
लगबगीने पुढे गेलो. आम्हाला एक पोलादी कुंपण दिसलं. त्याच्यावर काटेरी तारा होत्या. मधोमध एक धातूचा तुर्की झेंडा बसवला होता. आम्ही गती वाढवली. तिथे एक सशस्त्र सैनिक बिना फिल्टरची सिगरेट ओढीत बसला होता. थंड डोक्याचा रॅमसे म्हणाला, मला बोलू द्या. त्याने पिशवीतून पासपोर्ट काढला आणि लक्ष वेधण्यासाठी तो थोडासा खाकरला. सैनिक वर पाहू लागताच रॅमसेने आपला पासपोर्ट दाखवला. मग आमच्याकडे बोट दाखवलं आणि पुढच्या प्रदेशात जायचं आहे असं सूचित केलं. त्या माणसाला त्यात काहीच स्वारस्य नव्हतं. तो केवळ दोनच शब्द ओरडला, सीमा बंद. पण साहेब, तुम्ही आम्हाला आत घेतलं पाहिजे, नाहीतर आम्ही मरून जाऊ. ग्रीक लोक आम्हाला पुन्हा घेणार नाहीत. सीमा बंद हे दोन कर्कश शब्द उच्चारताना त्याच्या तोंडातून धुराचे लोट बाहेर पडले. कुठंही जायला परवानगी नसल्यानं दयेची याचना करणाऱ्या कैद्यासारखी आमची स्थिती झाली होती. या सैनिकाकडून कृपेची अपेक्षाच करता येत नव्हती. त्याला इंग्लिश भाषेतील दोनच शब्द येत होते, सीमा बंद. त्याने सिगरेटचे थोटूक बुटाने चिरडले आणि दाण दाण पावले आपटीत अंधारात नाहीसा झाला. वीस मिनिटांनी तो पुन्हा आला. त्याने पाहिलं की निर्वासितासारखे आम्ही अजूनही गेटवरच उभे होतो. हातवारा करीत हातवारे करीत तो किंचाळू लागला, सीमा बंद, सीमा बंद, सीमा बंद. तो आम्हाला गोळा तर घालणार नाही ना, अशी एक शंका मनाला चाटून गेली. नेमका त्याच वेळी त्याचा वरिष्ठ अधिकारी तिथे आला. यांना देखील तेवढेच बोलता येते असे दिसले. सीमा बंद. आम्ही तिथेच शांतपणे उभं राहण्याचं ठरवलं. अखेर आमची हताश अवस्था आणि पुन्हा मागे न परतण्याचा निर्धार यामुळे दुसऱ्या आलेल्या अधिकाऱ्याने सौम्यपणा दाखवला. एका लाकडी खोपट्यात आम्हाला कोंबलं आणि तिथे आमचं सर्व सामान, आमचे पासपोर्ट, पैसे, अगदी कपडे देखील काढले. दाराला कुलूप ठोकून आम्हाला तसंच सोडून तो निघून गेला. अक्षरशः विवस्त्रावस्थेत गारठवणाऱ्या थंडीत कुडकुडत असताना आम्ही विचार केला की त्या निर्जन प्रदेशात होतो तेच बरे होते. आता काय होणार? आम्ही इथेच खितपत मरावं असा तर त्याचा हेतू नव्हता ना. अर्धा तास तरी आम्ही तिथेच अंतर्वस्त्रात थरथरत उभे होतो. थंडीने कुडकुडणे आणि पुढे काय होणार या शंकेने थरथरणं आम्हाला सारखंच वाटू लागलं. शेवटी एकदाचा तो अधिकारी आला. त्याने आमच्याकडे रोखून पाहिलं, कपडे परत केले, आमच्या पासपोर्टवर शिक्का मारला आणि मोकळे हसत म्हणाला, महान देश तुर्कस्थानात आपलं स्वागत आहे. पार भेदरलेल्या अवस्थेत आम्ही एका वेगळ्याच विश्वात प्रवेश केला. आम्ही सीमेवरील सुरक्षा दलाच्या एका जवानाला इस्तंबूलचा मार्ग विचारला तेव्हा त्याने एका निर्जन कच्च्या रस्त्याकडे संकेत केला. तो अंधारातील रस्ता पूर्व थेम्स या डोंगराळ आणि सुपीक प्रदेशात जाणारा होता.
जाताना मला प्रथमच एका दगडी मशिदीचे मिनार दिसले. त्याचे घुमट आणि मनोरे पाहून मी मोहित झालो. परमेश्वराचे स्थान पाहून मला आनंद झाला. रस्त्यावर चिटपाखरूही नव्हते. इस्तंबूल अजून तब्बल दीडशे मैल दूर होते. आता काय करावं, इच्छित स्थळी आम्ही कसं काय पोहोचणार या विवंचनेत असतानाच एक अगदी जुना ट्रक आमच्या जवळच उभा राहिला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या ट्रकच्या मागे लाकडी बाकं होती आणि त्यावर मख्ख चेहऱ्याचे दहा बारा पोलीस बसलेले होते. आम्ही लगबगीने ट्रकवर चढलो. <clears throat> सर्वच्या सर्व पोलिसांनी गबाळे गणवेश घातले होते. एका गणवेश न घातलेल्या पोलिसाचा अपवाद वगळता सर्वजण गप्प होते. तो माझ्या कानात कुजबुजला, मला तुझ्याकडून हशीश विकत घ्यायचे आहे. मला तू विकतोस का? मी पोलीस नाही. माझ्याकडे अजिबात नाही, मी उत्तरलो. तो पुन्हा पुन्हा विचारू लागला. काही वेळाने तो ट्रकमधून उतरला आणि आपली पोलिसाची टोपी घालून निघून गेला. इस्तंबूलला पोहोचेपर्यंत मध्यरात्र झाली होती. जेव्हा पोलीस प्रमुखाने आम्हाला विचारलं की निवासाकरता आम्ही काय विचार केला आहे, यावर रॅमसेने सांगितलं की आम्ही एका स्वस्त जागेच्या शोधात आहोत. आपल्या चष्म्याच्या कडेवरून आमच्याकडे पाहत तो एका कनिष्ठ पोलीस सहाय्यकाशी खासगी चर्चा करण्याकरता गेला. पुन्हा परत आल्यानंतर त्याने आम्हाला त्या सहाय्यकाबरोबर जाण्यास सांगितलं. त्या सहाय्यकाचा गणवेश अगदी फिक्कट आणि फाटलेला होता. तो निर्विकार होता. आमच्याशी एका शब्दा शब्दाने देखील बोलत नव्हता अथवा आमच्याकडे ढुंकूनही बघत नव्हता. इस्तंबूलच्या त्या निर्जन रस्त्यावरून आम्ही त्याच्या मागोमाग जात होतो. जसं आम्ही पुढे जात होतो तसं वाटेत दिसणारे सभोवतालचे दारिद्र्य अधिकच वाढत होते. एका गोष्टीची खात्री पटत चालली होती की तो आम्हाला कॉलऱ्याची भीषण साथ होती त्या झोपडपट्टीच्या अगदी गलिच्छ भागात घेऊन जात आहे. ते दृश्य काळीज पिळवटून टाकणार होतं. आमच्या चहूबाजूनी दारिद्र्य आणि रोगराईचे तांडव सुरू होते. जेफ कापऱ्या आवाजात म्हणाला, इथे येऊन आपण मोठी चूक केली आहे. सीमेमागील तो निर्जन प्रदेश याहून अधिक सुरक्षित होता. रॅमसेसुद्धा उसासे टाकत म्हणाला, मित्रांनो, माझ्या इतक्या वर्षांच्या प्रवासामध्ये याच्यासारखी मनाला हताश करणारी जागा मी तरी पाहिली नाही. मी प्रार्थना करण्याचा बराच प्रयत्न केला, पण माझे मन अधिकच गोंधळून गेले. हा मनुष्य आम्हाला कुठे नेत आहे? कण्हणाऱ्या लोकांच्या आर्तकिंकाळ्या मनाला अत्यंत दुःखी करणाऱ्या त्या अंधाराला चिरून जात होत्या. त्या गलिच्छ वस्तीत अनेकांच्या जीवा जीवनाचा घास कॉलरा गिळत होता. मला श्वास घेण्याचीही भीती वाटू लागली. कॉलरा देह त्वरित नष्ट करून टाकतो. प्रथम आतड्यातील रोगामुळे पोटात तीव्र वेदना आणि अखेर मृत्यू. आम्ही एकाकी होतो आणि आता या विचित्र माणसाच्या मागे जात असल्यामुळे मागे परतूनही जाऊ शकत नव्हतो.
एक भयावह वाटणारी प्राचीन दगडी इमारत <clears throat> आमच्यासमोर उभी होती. माझ्या काळजात चर्र झालं. मनात एकच विचार आला, तो म्हणजे इथून पळून जाणे. परंतु आमच्या मार्गदर्शकाने हसतमुख चेहरा करीत आम्हाला आत नेलं. एका अंधुक प्रकाश असलेल्या खोलीत आम्ही शिरलो. ही खोली बिलियर्ड्स खेळासाठी वापरली जात होती. आत दहा बारा लोक सिगारेट ओढत बिलियर्ड्स खेळत होते. त्यांच्याकडे पाहूनच असं वाटत होतं की ते अट्टल गुंड असावेत. आमच्याकडे संशयी नजरेने पाहत ते जणू आम्हाला जोखत होते. मनात विचार आला की हे गुंड एका साध्या जुगाराच्या कर्जाकरता दुसऱ्याला ठार मारायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. त्यांचा प्रमुख ठेंगणा परंतु दणकट भिंतीला टेकून उभा होता. एका चाकूने जेव्हा तो आपल्या नखातील मळ काढू लागला तसं त्याचे पिळदार स्नायू त्याच्या तंग काळ्या टी शर्टमधून स्पष्ट दिसू लागले. आमच्या मार्गदर्शकाला पाहताच त्याने चाकू खिशात ठेवला आणि आपल्या तेलकट काळ्या केसांवरून हात फिरवीत आमच्याशी बोलायला लागला. त्या दोघांमध्ये कसले तरी संभाषण झाले आणि मग आम्हाला संकेत करून त्या बिलियर्ड्सच्या खोलीमागून एका काळ्याकुट्ट ओबडधोबड दगडी जिन्यावरून वर नेण्यात आले. जिन्याला एका बाजूला दगडी भिंत होती तर दुसऱ्या बाजूला काहीच आधार नव्हता. खाली दरी होती. अंधार खूप होता. चढून चढून आम्हाला धाप लागली. आम्ही एकदाचे वर पोहोचलो. एका मोठ्या अंधाऱ्या कक्षातून शेवटी एका खोलीजवळ पोहोचलो. तिथे आम्ही राहणार होतो. स्वागत समारंभाचा तर प्रश्नच नव्हता. उलट आमच्या यजमानांनी आग्रह धरला की आम्ही लगेच त्यांना पैसे द्यावेत. त्यांचे धमकावणीचे वागणे इतके स्तिमित करणारे होते की आमच्या डोक्यात आता प्रकाश पडू लागला की इथे येण्यात मोठीच चूक केली आहे. आम्ही सरळ एका सापळ्यात तर अडकलो नव्हतो ना? आम्हाला स्वस्त खोली हवी होती, परंतु असली दळभद्री नको होती. रॅमसे सांगू लागला की आमच्याकडे तुल तुर्की लिरा म्हणजे त्या देशाचं चलन नाही, त्यांनी डॉलर घ्यावेत. रॅमसे त्यांना डॉलरचे मूल्य विचारित म्हणाला, आधी सांगा मग किती द्यायचे ते ठरवू. पण आम्ही केवळ एकच रात्र राहणार. बँकेच्या दराच्या अर्धाच दर सांगून त्यांनी आम्हाला धक्काच दिला. रॅमसेने नकार दिला आणि दर वाढवण्याची नम्रपणे विनंती केली. तो म्होरक्या अजिबात ऐकायला तयार नव्हता, कारण आता आम्ही त्याच्या कब्जात होतो. त्याने आंबट चेहरा केला, ओढत असलेली सिगारेट भिंतीच्या दिशेने भिरकावली आणि आपला चाकू काढून हवेत वार करीत ओरडत आम्हाला धमकावू लागला. तो ठेंगू असला तरी त्याच्या कौ क्रौर्याचा आवेश पाहून आम्ही पार भेदरलो होतो. त्याचे काळे तीक्ष्ण डोळे आमच्याकडे रोखून बघत होते. ओठ थरथरत होते. तर्जनी आमच्या तोंडाच्या दिशेने सतत ताणत त्याने आमच्यावर शिव्यांचा भडीमार केला. साक्षात क्रोधच आमच्यासमोर उभा ठाकला होता. अन्य गुंड थंडपणे ते पाहत होते. आमचा मित्र पोलीससुद्धा घाबरून गेला होता. आम्हाला कोणीच वाली नव्हता. शेवटी आमचे पैसे त्यांनी बळकावले आणि तुरुंगरूपी खोलीत डांबून ते सर्व निघून गेले.
ते पुन्हा येतील ते आम्हाला लुटण्यासाठी की ठार मारण्यासाठी. आम्ही सुटकेचा मार्ग शोधू लागलो, पण एकही मार्ग नव्हता. दरवाजाव्यतिरिक्त केवळ एकच खिडकी होती आणि त्याखाली खोलवर असलेला दगडी रस्ता. आम्ही सापळ्यात पूर्ण अडकलो होतो. रॅमसे हळूच म्हणाला, जेफ, दरवाजा बंद करून घे. मंक, हा मोठा पलंग दरवाजाजवळ रेटण्यास मला मदत कर. अशाने आपण झोपलेलो असताना त्या गुंडांना आत येता येणार नाही. झोपेचा विचार माझ्या मनाला शिवत देखील नव्हता, पण स्वतःचे जितके संरक्षण करता येईल प्रयत्न निदान तितका करण्यात शहाणपण होते. शक्य तितके काहीही आवाज न करता आम्ही तो पलंग उचलला आणि दरवाजासमोर ठेवला. नंतर एका दोरखंडाने पलंगाचा पाय आणि दाराची कडी बांधली, जेणेकरून अधिक सुरक्षितता मिळू शकेल. रॅमसे आणि जेफ त्या पलंगावर झोपले आणि मी भिंतीलगत एका लहानशा खाटेवर झोपलो. ही खोली म्हणजे उकिरडा होता. छतावर एक छोटासा बल्ब जळत होता. भिंतीवरील हिरव्या रंगाचे पापुद्रे उडालेले दिसत होते. प्रत्येक कोपऱ्यात कोळिष्टकं आणि रापलेली दुर्गंधी तर उलटीला आमंत्रण देत होती. शुद्ध हवेकरता जीव कासावीस झाल्यामुळे मी त्या सहा फूट उंच आणि तीन फूट रुंदीच्या खिडकीशी झुंजत होतो. अखेर एकदाची ती उघडली. पलंगावर आडवा पडलो तसं काही मिनिटातच ढेकूण चावू लागले. झोप घेण्याचा आता प्रश्नच नव्हता. आम्ही तिघेही त्या अंधारात वाट पाहत केवळ पडून होतो.